बऱ्याच वेळा वजन कमी करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो आणि हे वजन जे आहे ते कमी होत नाही. बऱ्याच वेळेला खूप एक्झरसाईज करून वजन कमी केलं जातं. एक्झरसाईज केल्यानंतर वजन कमी केलं जातं. ते वजन जे आहे ते जोपर्यंत तुम्ही एक्झरसाईज करत आहात तोपर्यंत ते स्टेबल राहतं, म्हणजे जेवढं आहे तेवढं राहतं. परंतु जेव्हा तुम्ही एक्झरसाईज सोडून देतात त्यानंतर तुमचं वजन जे आहे ते जे आहे ते वाढायला सुरुवात होते. तर असं का होतं याविषयी सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बऱ्याच वेळेला वजन कमी करत असताना काही छोट्या मोठ्या चुका होत असतात. ह्या चुका जर आपण लक्षात घेतल्या नाही तर आपलं वजन जे आहे ते झपाट्यानं वाढत असतं. झपाट्यानं वजन कमी करण्यासाठी तर आपल्याला ही एक पावडर आहे. झपाट्यानं जे वजन कमी होतं तर ते परत पुन्हा वाढत नाही, कारण हे आयुर्वेदिक औषध आहे आणि ह्या औषधाचे कुठलेही साईड इफेक्ट नाही. हे औषध जे आहे ते घेत असताना आपल्याला काहीही त्रास होत नाही, साईड इफेक्ट होत नाही कुठलेही. तर ही अशी पावडर आहे का ज्याच्यामुळे वर चरबी जी आहे ती सुकत नाही, तर चरबी जी आहे ती आपली वितळते, म्हणजे मेणासारखी जी चरबी आहे ती वितळते. कारण ही पावडरमध्ये बारा ते पंधरा आयुर्वेदिक वनस्पती आहे आणि ह्या ज्या वनस्पती आहे ह्या चरबी आपल्याला आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या वनस्पती आहे, ह्या चरबी वितळायचं काम करत असतात. चरबी वितळल्यानंतर ती प पुन्हा तयार व्हायला बराच वेळ जातो, बराच कालावधी जातो. त्यामुळे चार सहा वर्ष परत पुन्हा तुमचं वजन वाढत नाही. खाण्यापिण्याचे थोडेसे रेग्युलर जर पथ्य तुम्ही पाळले तर शंभर टक्के आपलं जे पावडर आहे त्याच्यामुळे आपलं पुन्हा वजन वाढत नाही. बऱ्याच वेळेला काय होतं, वजन कमी करायला तुम्ही घेत असतात, आहाराचे पथ्य तुम्ही पाळत नाही, त्यामुळे तुमचं वजन जे आहे ते कमी होत नाही. किंवा आठ दहा दिवस तुम्ही वजन जर कमी करण्याचं तुम्ही ठरवलं आणि आठ दहा दिवसामध्ये तुम्ही व्यवस्थितरित्या सगळ्या गोष्टी फॉलो करतात आणि एखाद्या दिवशी तुम्ही चिटिंग क करतात तर पूर्ण आठ ते दहा दिवसावरती पाणी फिरल्यासारखं ते होतं. त्यामुळे जर तुम्हाला झपाट्यानं वजन कमी करायचं असेल तर पूर्ण कॉन्सन्ट्रेशन करणं गरजेचं आहे वजन कमी करण्यासाठी. आता वजन कमी करण्यासाठी ह्या दोन वेगवेगळ्या पावडरी आहे. एक डिटॉक्स पावडर आहे आणि एक हर्बल पावडर आहे. या दोन पावडरी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहे. तुम्हाला एक रात्री घ्यायची ही पावडर आणि ही सकाळी तुम्हाला पावडर घ्यायची आहे. सकाळी एक चमचा पावडर एक ग्लासभर पाण्यामध्ये टाकून आपल्याला एक उकळी काढायची आहे. एक उकळी काढल्यानंतर आपल्याला ते पाणी जे आहे चहासारखं प्यायचं आहे. झोपेतून उठल्या उठल्या आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. या अगोदर पाणी देखील प्यायचं नाही आहे आपल्याला. तुम्ही जर थायरॉईडची गोळी घेत असाल तर ती गोळी घेतल्यानंतर अर्ध्या तासाने हे औषध घ्यायचं आहे. नाहीतर मग इतर गोळ्या जर चालू असतील तर त्या ही पावडर घेतल्यानंतर अर्ध्या तासानं तुम्हाला ते घ्यायचं आहे. <clears throat> ही पावडर जी आहे ती घेत असताना तुम्हाला साईड इफेक्ट होत नाही. ही पावडर गरम पडत नाही, कारण बरेच आयुर्वेदिक औषधं जे असतात ते गरम पडतात, परंतु ही पावडर जी आहे ही एकदम आरोग्याचा समतोल राखणारी आहे. उष्णता कमी करण्याचं काम जे आहे ती पावडर करत असते. हिने उष्णता अजिबात वाढत नाही. शरीरावर कुठलेही तुम्हाला साईड इफेक्ट दिसून येत नाही ह्या पावडरमुळे. ही पावडर यूज करत असताना रात्री झोपायच्या अगोदर जी पावडर घ्यायची आहे ती झोपायच्या अगोदरच घ्यायची आहे, जेणेकरून त्या पावडरवरती तुम्ही काहीही खाणार नाही. त्याच्या अगोदरच तुम्हाला ही पावडर घ्यायची आहे झोपायच्या अगोदर. म्हणजे जेवण झाल्यानंतर एक दीड तासाने तुम्हाला हे औषध घ्यायचं आहे. ह्या औषधांवरती तुम्हाला कुठल्याही प्रकारचं दूध घ्यायचं नाही आहे, चहा, कॉफी किंवा काही शिजवलेलं अन्न खायचं नाही आहे. तर बऱ्याच लोकांना रात्रीचं उशिरा भूक लागते, तर भूक लागल्यानंतर ते जेवण वगैरे करतात निम्या रात्री वगैरे असं. तर याच्यामध्ये तुम्हाला जेवण करायचं नाही आहे. हां, नॅचरली फ्रूट्स जे आहे, एखादं फळ तुम्ही खाऊ शकता किंवा फळाचा ज्यूस तुम्ही जो नॅचरली बनवून तुम्ही तो पिऊ शकता, परंतु जेवण तुम्ही यावरती करू शकत नाही. <clears throat> आता बऱ्याच वेळा ही पावडर घेत असताना बऱ्याच लोकांचे प्रश्न असतात का ही पावडर घेत असताना एका महिन्यामध्ये किती किलो वजन कमी होतं. तर ही पावडर घेत असताना अगदी पंधरा ते वीस पंधरा दिवसामध्ये तुमच्या पोटाचा बराचसा घेर जो आहे खूप जास्त प्रमाणामध्ये कमी होऊन जातो. जुनी चरबी जी आहे ती वितळायला सुरुवात होते. आता तुम्हाला ह्या जे औषधांचे पथ्ये हे का सांगितले जातात, तर जी जुनी चरबी असते आपली ती वितळायचं काम तर आपली पावडर करत असते, परंतु जर तुम्ही पथ्ये पाळले नाही तर चरबी तुमची रोज रोज तयार होत राहते आणि मग ती तयार झालेली चरबी तर बॅलन्समध्ये समजा बॅलन्समध्ये दिसते. म्हणजे समजा दहा ग्रॅम जर आता आपण एक चमचा पावडर घेतली, त्या पावडरने समजा दहा ते पंधरा ग्रॅम तुमची चरबी कमी केली दिवसाला, तर तुम्हाला मी सांगते ती दहा पंधरा ग्रॅम चरबी कमी केली आणि त्यावरती तुम्ही वडापाव, समोसा किंवा पथ्ये पाळले नाही अशा पदार्थ चरबी तयार होणारे पदार्थ जर खाल्ले तुम्ही, तर प्रसंगी काय होतं ते तुम्हाला बॅलन्समध्ये वजन दिसतं आणि मग आपण काय म्हणतो, नाही नाही या औषधाने काहीच झालं नाही, हे औषध घेतलं मी परंतु त्याचा काही मला रिझल्ट आलेला नाही. तर असं न करता औषधांचे पथ्य बघा. कुठलंही औषध असेल तर आपल्याला ॲलोपॅथी औष औषध असू दे, होमिओपॅथी असू दे, आयुर्वेदिक असू दे, कुठलंही औषध घेत असताना आपल्याला पथ्यही सांगितली जातात. स साधं सर्दी खोकला जरी झाला तरीसुद्धा आपल्याला डॉक्टर पथ्य सांगतात का सर्दी खोकल्याच्या गोळ्या दिल्या तर आपल्याला डॉक्टर पथ्य सांगतात का हे जे औषध आहे हे घेत असताना तुम्ही थंड खाऊ नका किंवा तेलकट ऑइली खाऊ नका, नाहीतर तुमचा सर्दी खोकला बरा होणार नाही. आणि त्या उलट जर आपण केलं, सर्दी खोकला आहे तरी पण आपण आईस्क्रीम खाल्लं, थंड पदार्थ पेय जर आपण पिलेत तर आपला सर्दी खोकला बरा होत नाही. प्रसंगी आपण डॉक्टरांना दोष देत असतो.
त्यामुळे तुम्हाला औषध घेत असताना हे जे पथ्य आहे ते सांगितले जातात का हे पथ्य जे आहे ते पाळायचे आहे. फक्त आपल्याला काही दिवस पथ्य पाळायचे असतात, आपल्याला काही बाराही महिने किंवा बाराही वर्ष आपल्याला पथ्य पाळायचे नाही. आपल्याला फक्त वजन कमी होईपर्यंत पथ्य पाळायचे आहे. आहाराचे पथ्य जे आहे ते फक्त वजन कमी होईपर्यंत पाळायचे, त्याच्यानंतर तुम्ही पथ्य पाळली नाही तरी पण काहीच हरकत नाही. आता ही पावडर जी आहे ही पावडर काय काम करते हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. डिटॉक्स पावडर जी आहे सकाळची इंचेस लॉस करते. बघा, बऱ्याच जणांना असं होतं का दोन चार महिने झाले एखादा ब्लाऊज शिवला किंवा एखादा शर्ट तुम्ही नवीन घेतला असेल आणि तो जर तुम्ही घालून बघितला असेल तर पोटावरती टाईट होतो, हातांमध्ये टाईट होतो, बरोबर की नाही? बटन वगैरे त्याचे टाईट होतात. तर आपल्या चार सहा महिन्यात काही वजन वाढत नाही, परंतु वात जो आहे शरीरातला भरपूर जास्त प्रमाणात आपला वात वाढलेला असतो, तो वात जो आहे ते कमी करायचं काम ही पावडर करत असते. जर वात कमी झाला शरीरामधला तर तुम्हाला वात पूर्ण म्हणजे जसं फुग्यातून हवा जाते तशा पद्धतीनं ही पावडर घेत असताना तुमच्या शरीरातला वात निघून जात असतो. वात काढून टाकायचं, पूर्ण इंचेस लॉस जी आहे ती ही पावडर आपलं काम करत असते. आता राहिली गोष्ट ह्या पावडरची. रात्री हर्बल पावडर जी आहे ती रात्री घ्यायची आहे. वेट लॉस म्हणजे शरीरावर कुठल्याही भागावरती जर तुमच्या चरबी असेल तर ती चरबी कमी करायचं काम जे आहे ती आपली ही पावडर करत असते. चरबी वितळायचं काम जे आहे ती पावडर रात्रीची पावडर करत असते. म्हणजे एकंदरीत वेट लॉस करायचं काम जे आहे ती रात्रीची पावडर करत असते आणि इंचेस लॉस करायचं काम ते सकाळची पावडर करत असते. आता वेट लॉस करायचं काम जे आहे ते रात्रीची पावडर ते करते, परंतु त्याचबरोबर वात असेल, पित्त असेल, शरीरात वाढलेली उष्णता असेल तर ते देखील कमी करायचं काम जे आहे ती रात्रीची पावडर करत असते. त्यामुळे वजन कमी करत असताना दोन्ही पावडरी घेणं खूप महत्त्वाचं आहे. दोन्ही पावडरी तितक्याच महत्त्वाच्या आहे. त्याचबरोबर इतर तुम्हाला काही हेल्थ इश्यू असतील तरी देखील आपल्याकडनं तुम्हाला औषध मिळेल. जसं सांधेवात आहे, सांधेदुखी आहे, गुडघेदुखी आहे, वात आहे, पित्त आहे, शरीरात वाढलेली उष्णता आहे, शुगर आहे, बी पी आहे, थायरॉइड आहे, वाढलेलं वजन आहे, पोटाचा घेर आहे, केस गळती असेल, स्किन खराब असेल तर मूळव्याध असेल तर अशा बऱ्याच आजारांवरती तुम्हाला औषध आपल्याकडे मिळेल. हे आयुर्वेदिक औषध आहे, याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. त्यामुळे हे औषध घेण्यास पाच वर्षाच्या मुलापासून पंच्याऐंशी वर्षाच्या माणसापर्यंत आपण सांगत असतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.